सरकार चुकून आलं तर ही या देशातली शेवटची निवडणूक ठरेल आणि मला खात्री आहे आजपर्यंत काही जणांनी छातीठोक सांगितलं होतं की मी पुन्हा येईन मी पुन्हा येईन आज सुद्धा दिल्लीतले सांगतात तेच पुन्हा येणार पण ये पुन्हा येणारे अगदी स्वतःच्या जा घरामध्ये जातात ते पुन्हा लोकसभा किंवा विधानसभेमध्ये येऊ शकत नाही आणि एवढंच जर का त्यांना आत्मविश्वास आहे मी पुन्हा येईन मग फोडाफोडी कशाला करताय पक्ष फोडला एकतर तुम्हाला म्हणजे भारतीय जनता पक्षाला संकटामध्ये ज्या पक्षाने साथ सोबत दिली त्या शिवसेना प्रमुखाने आणि शिवसेना प्रमुखांच्या शिवसेनेला तुम्ही संपवायला नाही एवढे नतद्रष्ट मला नाही वाटत या राज्यामध्ये आणि या देशात राजकारणी यापूर्वी जन्माला आले असतील जर शिवसेना नसती आणि शिवसेनेने तुम्हाला खांद्यावरती बसवून महाराष्ट्र फिरवला नसता तर आज तुम्हाला खांदा द्यायला सुद्धा चार लोक जमली नसती ही तुमची परिस्थिती होती आणि तीच वेळ आता परत आलेली इथल्या खासदारांनी गद्दारी तर केलेलीच आहे त्याला तर आडवा करायचाच आडवा करायचाच कोणत्याही परिस्थितीत करायचा पण दुसरी लोक जे सरकार सर्व पक्षीय शेट आहेत सरकार आपल्याकडे येऊ द्या आपलं सरकार येऊ द्या आपल्याकडे येतील त्यांचं येऊ द्या त्यांच्याकडे जातील म्हणजे हे सर्वपक्षीय शेट आहे कुठेही गेलं तरी आपलं आपलं दुकान चालू हे दुकान चालवणारी जी काय आता लोक आहेत दुकानदार दुकानदार म्हणजे ते ह्या राजकारणातली इथे कोण दुकानदार आले असतील त्यांच्याबद्दल नाही म्हणत ही यांची दुकानं आता बंद करायची कारण तुम्हाला आम्ही निवडून देत आलो पण निवडून दिल्यानंतर मला तर आश्चर्य वाटलं आता जी तुम्ही सांगितलं की इकडे ग्रामीण रुग्णालय नाही म्हणजे मला लाज वाटते हा गद्दार की काळी शिवसैनिकांनी म्हणजे निवडून दिला होता पण त्याला ग्रामीण रुग्णालयाचा एक विषय सोडवता नाही बर मधल्या काळामध्ये करोनाचं संकट येऊन कर्म कर्मधर्म संयोगाने म्हणा किंवा काही म्हणा त्या जगावरती आलेल्या आणीबाणीच्या काळामध्ये आपल्या महाविकास आघाडीचं सरकार आणि मुख्यमंत्री म्हणून मी होतो संपूर्ण राज्याची जबाबदारी माझ्या खांद्यावरती होती तुम्ही सगळे माझ्या सोबत होता म्हणून आणि म्हणूनच देशाला कौतुक वाटेल अभिमान वाटेल असं काम हे महाराष्ट्राने करून दाखवलं कारण तुम्ही सगळे सोबत होता आणि त्यावेळेला एक हॉस्पिटल्स असतील त्याच्यानंतर वॅक्सिनेशनचा कार्यक्रम असेल त्याची केंद्र असतील कोरोनाच्या टेस्ट घेणाऱ्या आपल्या लॅब असतील त्यांच्यामध्ये आपण वाढ केली होती पण त्या काळामध्ये तो खासदार तेव्हा सुरुवातीला आपल्यातच होता मग त्यांना कळलं नव्हतं तेव्हा की इकडे ग्रामीण नाही मी तर सगळीकडे रुग्णालयाला परवानगी देत होतो काही ठिकाणी मी वैद्यकीय महाविद्यालयाला सुद्धा परवानगी दिली मग या सगळ्या याच्यामध्ये फक्त स्वतःचा विचार तुम्ही केला ग्रामीण भागाचा या जनतेच्या आरोग्याचा विचार नाही केला आता पुन्हा कोणत्या तोंडाने मतं मागायला येणार दहा वर्षामध्ये तुम्ही केलं काय अगदी काल सुद्धा जो एक कार्यक्रम झाला ज्याच्यामध्ये संजय राऊत तुम्ही बोलला की मी एक घोषणा दिली की आपकी बार भाजपा तडीपार करायचंच आहे करणारच मी नोटीस तर दिलेली आहे शिक्कामोर्तब तुम्हाला करायचंय कारण तुमची मोर, मोर उठवल्यानंतर ते तडीपार होणार आहे हे शिक्कामोर्तब करण्याचं काम तुम्ही करायचंय पण आजपर्यंत एवढा खोटारडा पक्ष हा देशाच्या राजकारणामध्ये कधी जन्माला नव्हता दोन हजार चौदा साली त्यांनी ज्या काय थापा मारल्या होत्या बरं कानसुर मी मी बोलण्यास कोणा बोलतो दहा वर्षामध्ये केलं काय ज्या काँग्रेसच्या काळापासून चालू होत्या त्या ते योजना त्यांचंच काही ठिकाणी नामांतर केलं काही ठिकाणी रेल्वे स्टेशनचं नामांतर केलं म्हणजे त्या बिहार वगैरेच्या बाजूला कुठलं तरी एक मोगल सराय म्हणून स्टेशन होतं त्याचं काय केलं त्यांनी दीनदयाळ उपाध्याय हरकत नाही ना तुम्ही नावं द्या तुमच्या नेत्यांची तुम्ही नावं देता पण नाव देता नेता दोन हजार चौदाला ज्या काय थापा मारल्या जुमला होता त्या जुमल्याचं सुद्धा त्याने नाव बदलून आता त्याचं ना नाव मोदी गॅरंटी केलेली आहे मेरी गॅरंटी आहे अह दोन हजार चौदा साली तुम्ही काय बोलला होता ती एकदा काढणार ती वचन काय झाली बरं नाव नावं ठेवताय नामांतर करताय मग मी मुख्यमंत्री असताना नव्या मुंबई एअरपोर्टचं नाव मी दिमा पाटलांचं नाव त्याला दिलं होतं त्या नावाचं काय झालं हे विचार मोदींना ना मी दिलं होतं ते नाव माझ्याकडे मागणी आली इथला सगळा जो एक आग्रह